नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी जेवढी सोपी आहे तेवढीच किचकटही आहे. माझी आजी बोलते की नारी तितक्या परी, म्हणजे प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते. आज मी तुम्हाला तुपाची रेसिपी सांगणार आहे, तीही माझ्या आजीची. ती ज्या ज्या गोष्टी वापरून तूप बनवायची सेम त्याच पद्धतीचं तूप तुम्हाला मी आज सांगणार आहे कसं बनवायचं ते. आणि यामध्ये एक अशी गोष्ट घालायची आहे ज्यामुळे आपल्या तुपाचा वास अतिशय सुंदर आणि खमंग येतो, त्याला एक वेगळा फ्लेवर येतो छानवाला. ठीक आहे, तूप बनवण्यासाठीची जी साय आहे ती मी सात ते आठ दिवसांची साय फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली होती. तुम्ही पण ती फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा जेणेकरून ती खराब होणार नाही. पण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवताना त्यामध्ये एक चमचाभर मुरवान पहिल्याच दिवशी घालून द्यायचे, जेणेकरून आपली साय खराब होणार नाही फ्रीजमध्ये सुद्धा. ठीक आहे, ज्यावेळेला आपण मिक्सरला लावून घेणार आहोत हे, त्यामध्ये बर्फाचं पाणी घालायचं आहे. जर तुमच्याकडे बर्फाचं पाणी नसेल तर त्या त्याऐवजी काय वापरायचं हे मी पुढे सांगितले, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी आज लोणी मिक्सरमध्ये बनवून घेत आहे. तुमच्याकडे जर हँड ब्लेंडर असेल तर तुम्ही त्याचाही वापर नक्कीच करू शकता. एक मिनिटभर मिक्सरला फिरवलं की आपलं लोणी अगदी तयार होतं. मला तीन बॅचेसमध्ये करावं लागले, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एका बॅचमध्येही करू शकता. आपल्याकडे बर्फ जरी तयार नसेल तर फ्रीजरमध्ये नेहमीच आईस क्यूब असतातच. हे आईस क्यूब तुम्ही यामध्ये घालून घ्यायचेत आणि पटकन त्याच्यामध्ये पाणी न घालताही तुमचं लोणी आरामात तयार होईल. त्यासाठी जास्त काही करायचीसुद्धा गरज पडणार नाही. मिक्सरचं भांडं धुण्यासाठी नंतर गरम पाणी घ्यायचे, जेणेकरून मिक्सरचं भांडं पटकन क्लीन होईल. आणि आता तुम्ही बघू शकता मी थोडंसुद्धा बटर वेस्ट जाऊ दिलेलं नाही आहे, कारण माझ्या लेकीला ना बटर आणि ब्रेड किंवा अगदी चपातीसोबतही ब्र बटर लावून दिलं तरीसुद्धा ती खूप आवडीने खाते, म्हणून मी यातलं बटर थोडंसुद्धा वेस्ट जाऊ दिलेलं नाही आहे. आता त्यानंतर हे बटर ताकातून वेगळं करण्या अगोदर एका कढईमध्ये थोडंसं थंड पाणी घालून घ्यायचे आणि मग त्यामध्ये पूर्ण बटर काढायचे. हे जे ताक आहे ते तुम्ही झाडांना घालू शकता किंवा अगदी त्या त्याच्यापासून तुम्ही कढीही तयार करू शकता. आमच्याकडे शेतामध्ये आम्ही याची स्लरी करून घालून घेतो, त्यामुळे तुम्हाला हवं असेल तर तुमच्याकडे जर कुंडीमध्ये काही झाडं असतील तर त्याला तुम्ही ते घालून घेऊ शकता. ठीक आहे, अशाच साध्या सोप्या रेसिपीसाठी श्रावणीज किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा. हे बटर मी तीन वेळा पाण्याने धुवून घेतलेलं आहे, पण पाणी थंड वापरायचे, अजिबातही गरम पाणी यामध्ये घालून घ्यायचं नाही आहे. दोन तीन पाण्याने धुवून झालं की त्यामध्ये जो व्हाईट बर असते, म्हणजे माझी आजी बर बोलायची म्हणून मी बर बोलते, तुमच्याकडे काय बोलतात हे मला कमेंट करून सांगा. म्हणजे जे सफेद पाणी आपलं निघतं तोपर्यंत आपण बटर धुवून घ्यायचे, जेणेकरून आपल्या तुपामध्ये जास्त घाण होणार नाही किंवा त्याचा तळ जास्त धरला जाणार नाही.
हे तूप बनवताना गॅस नेहमी मंदच ठेवायचा आहे, अजिबात गॅस फास्ट किंवा मग मीडियम करायचा नाही आहे, ज्यामुळे आपलं तूप अतिशय खमंग, चवदार आणि खूप सुंदर तयार होतं, दिसायलाही आणि चवीलाही. ठीक आहे, हे तूप बनवण्यासाठी मला कमीत कमी पंधरा मिनिट गॅस बारीकच करून ठेवावा लागला होता. हळूहळू यामध्ये पिवळेपणा यायला लागतो आणि मग त्यावर जो फेस सुरुवातीला दिसत होता तो फेस अगदी आरामात निघून जातो. हे तूप बनवण्यासाठी जास्तीत जास्त तुम्ही पंधरा ते वीस मिनिटच गॅस चालू ठेवायचा आहे. नंतर जेव्हा आपलं तूप बनवून होईल त्याबरोबर लगेचच ते दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून ठेवायचे. आता तुम्ही बघू शकता की आपलं तूप तयार होत आलेलं आहे. यामध्ये आता घालून घ्यायची आहे तुळशीची पानं. माझी आजी आठवणीने तुळशीची पानं घालून घ्यायची, ज्यामुळे तुपाला अतिशय सुंदर वास येतो. तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हे तूप आवडलं की नाही. यानंतर तूप होत आलेलं आहे आपलं, गॅस लगेच बंद करायचा आहे आणि नंतर आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खाली अजिबातही काळपटपणा जास्त आलेला नाही आहे, छान तूप तयार झालेलं आहे. तूप गाळून घ्यायचं आहे, काचेच्या बरणीतच स्टोअर करायचं आहे, जे किंवा मग तुम्ही स्टीलमध्येही स्टोअर करून ठेवू शकता, ज्यामुळे ते लवकर खराब होणार नाही. पण प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये अजिबात तूप ठेवू नका. ठीक आहे, अशाच रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा. आणि माझ्या आजीची ही टिप तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. धन्यवाद.